नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपण व्हिडिओ झालेला आहे, बघितला आहे. तुम्ही सुद्धा पूर्णपणे वि- संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्याही लक्षात येईल की आपण व्हिडिओ सुरू करताना सांगितलं होतं की हलकासा पाऊस आहे. हलकासा पाऊस असून दुसरी महत्त्वाची गोष्ट, खाली रोडवर सुद्धा पा- म्हणजे पूर्ण रोड ओला झालेला आहे आणि ओढताना पाहिजे एवढी ग्रीप सुद्धा भेटत नाही. तरी सुद्धा अशा वातावरणात आणि अशा कंडिशनमध्ये आपल्या या ज्ञानदीपच्या बहादर विद्यार्थ्यांनी आज जवळपास, हे पहा, आउट ऑफ वाली लाईन ही आहे, एवढ्या विद्यार्थ्यांनी आउट ऑफ टायमिंग काढलेलं आहे. याच्या पाठीमागचं गमक किंवा याचं श्रेय हे आपल्या Dnyandeep Academyचे कोच परमेश्वर साठे, कारण का यांनी यांच्याकडून करून घेतलेला अथक परिश्रम, अथक मेहनत, ह्यांचा स्टॅमिना केलं म्हणजे तयार केलेला स्टॅमिना, हे सर्व गोष्टी याच्या पाठीमागे आहेत. कारण का मित्रांनो, ज्यावेळेस टायमिंग आउट ऑफ येतो त्यावेळेस स्वतःनं केलेल्या कार्याची, स्वतःनं केलेल्या कर्माची, स्वतःनं केलेल्या मेहनतीची माणसाला जाणीव होते आणि त्याचा पुढचा आठवडा नक्कीच खुशीत जातो. कारण का मी जे केलंय ते नक्कीच सर्वश्रेष्ठ केलंय अशी एक त्याच्यामध्ये जाणीव तयार होते आणि तेच ह्या विद्यार्थ्यांनी करून दाखवलंय. आणि आपण पाहतो आता आपण या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सर्वांनी अं, जो काही आजचा टायमिंग काढलेला आहे, त्यांची जी बाईट आहे, ती त्यांची प्रतिक्रिया आहे, ती आपण त्यांनाच विचारू. मित्रा, काय नाव आहे तुझं?
माझं नाव भैरवाणी नितीन बाबा आहे.
बहिरवाळ नितीन. नितीन, तू कुठला आहे?
मी मांडवजाळी, पाली, बीड.
बीडचा विद्यार्थी आहे. पाली इथं मांडवजाळी हे गाव आहे त्याचं. आणि तुझा आज टायमिंग किती आहे?
चार एकोणपन्नास.
चार मिनिट एकोणपन्नास टायमिंग आहे. तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये टाका आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही चेक करा की ज्यावेळेस हा विद्यार्थी क्रॉस झालेला आहे त्याचा टायमिंग किती आहे. तर अं, या विद्यार्थ्यानं सर्व विद्यार्थ्यात पहिलं येऊन चार मिनिट एकोणपन्नास टायमिंग काढलेला आहे. अभिनंदन मित्रा तुझं. तुझं नाव काय?
धुमक ओम बाबासाहेब.
धुमक ओम बाबासाहेब. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट, या विद्यार्थ्याचा भाऊ याच अकॅडमीमधून आता टी ए बटालियन झालेली आहे, तिथं ट्रेनिंग चालू आहे. आणि खासियत ह्या ह्याच्या भावाची खासियत एक आहे की अंबाजोगाई असेल किंवा अंबाजोगाईच्या आजूबाजूला जेवढ्या रनिंगच्या स्पर्धा असतील त्या रनिंगच्या स्पर्धेमध्ये फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ या पहिल्या चारमध्ये येणारा विद्यार्थी आणि त्याचाच भाऊ हा आहे. तर याचा सुद्धा टायमिंग आज आउट ऑफ आलेला आहे. किती आला टायमिंग तुझा?
चार एकावन्न.
चार मिनिट एक्कावन्न सेकंद टायमिंग आलेला आहे. अभिनंदन तुझं. अं, तुझा किती आलेला टायमिंग?
चार बावन्न.
चार मिनिट बावन्न. हा विद्यार्थी औरंगाबाद बी आर चा विद्यार्थी आहे. औरंगाबाद बी आर ओ लवकरच येत आहे आणि तरी पण त्या आज त्याचं चार मिनिट बावन्न सेकंड टायमिंग आहे. आउट ऑफ तर कधीही काढणार आहे, पुलअप्स पण आउट ऑफ आहेत आणि पेपरला मार्क पण चांगले आहेत त्यानं, कारण का अभ्यास चांगला केलेला आहे. तर तुझ्या या पुढील भावी- येणाऱ्या भरतीसाठी खूप खूप शुभेच्छा तुला. तुझा किती आलेला आहे टायमिंग?
चार चौपन्न सर.
चार मिनिट चौपन्न टायमिंग आलेला आहे. तुझा किती आलेला आहे?
चार पंचावन्न.
चार पंचावन्न. तुझा?
चार पंचावन्न.
चार पंचावन्न.
चार छप्पन.
चार छप्पन.
चार छप्पन.
चार छप्पन. ह्या विद्यार्थ्याचं पण पुणे बीआरओला आता फायनल लिस्ट मध्ये वेटिंग, आता रिझल्टची वेटिंग करतोय. त्याचं शंभर पैकी शंभर ग्राउंड आहे. दुसरी गोष्ट, लेखीला पण चांगले मार्क्स आलेले आहेत, मेडिकल जागेवर फिट आहे. आता उद्याच्या भविष्यासाठी, येणाऱ्या रिझल्टसाठी खूप खूप शुभेच्छा तुला पण.
चार छप्पन.
चार मिनिट छप्पन टायमिंग आहे. गाव कुठलं तुझं?
नांदेड.
नांदेड जिल्ह्यातला विद्यार्थी आहे आणि चार मिनिट छप्पन टायमिंग आहे. तर तुला तुझं पण खूप खूप अभिनंदन.
चार सत्तावन्न.
चार मिनिट सत्तावन्न. मित्रांनो, तुझं नाव काय?
शेख ज्ञानेश्वर विष्णू.
शेख ज्ञानेश्वर विष्णू. या विद्यार्थ्याच्या घरातले चार मेंबर हे ज्ञानदीप अकॅडमीतून सिलेक्ट झालेले आहेत. तीन बहिणी आणि एक भाऊ. आणि आता सगळ्यात शेवटी कुटुंबाचा सर्वात शेवटचं शेंडेफळ, आता हे पण ह्याचा पण टायमिंग नंबर एक आहे. हा पण आउट ऑफ मध्ये आहे आणि येणाऱ्या भरतीमध्ये हा पण म्हणजे जॉईनिंगच्या दिशेने याची पण आगेकूच आहे. तर तुझं पण अभिनंदन. आणि असं तुझं म्हणजे येणाऱ्या भरतीसाठी तुझे जे काय समजा रनिंग असेल, अभ्यास असेल, याच्यामध्ये प्रगती हो आणि खूप खूप अभिनंदन तुझं. तुझा किती टायमिंग आहे?
चार सत्तावन्न.
चार मिनिट सत्तावन्न टायमिंग आहे. तुझा?
चार सत्तावन्न.
चार मिनिट सत्तावन्न. जो पहिला विद्यार्थी आलेला आहे त्याचाच हा भाऊ आहे. तर याचाही हा पण बीडकडलाच, पालीकडला आहे. तर याचाही चार मिनिट सत्तावन्न टायमिंग आहे. तुझा?
चार अठ्ठावन्न.
चार मिनिट अठ्ठावन्न सेकंद. ज्या वेळेस पहिल्या दिवशी इथं अकॅडमीत आला होता त्यावेळेस तुझा टायमिंग किती होता?
सहा पंधरा.
सहा मिनिट पंधरा सेकंदावरचा मुलगा हा आज इथं या ज्ञानदीप अकॅडमीमध्ये आउट ऑफ टायमिंग मध्ये आहे आणि ते म्हणजे एकदम गुड फेथ मध्ये. तर इथं येऊन ऍडमिशन घेऊन किती दिवस झाले तुला?
पाच महिने.
पाच महिन्यामध्ये त्यानं अखंड परिश्रम घेऊन न चुकता सगळ्या गोष्टी केल्यानंतर आज त्याला हे यश मिळालेलं आहे. तुझं पण अभिनंदन. किती टायमिंग आहे?
चार अठ्ठावन्न.
चार मिनिट अठ्ठावन्न सेकंद टायमिंग आहे. तुझं पण अभिनंदन. टायमिंग किती आहे आपला?
चार एकोणसाठ.
चार मिनिट एकोणसाठ टायमिंग आहे. आणि त्यानं पण टायमिंग आउट ऑफ काढलेला आहे, त्याचंही अभिनंदन.
पाच दोन.
पाच मिनिट दोन सेकंद टायमिंग काढलेला आहे. हा पोलीस भरतीची तयारी करत आहे. गेलेल्या भरतीमध्ये एक दोन चार मार्कावरून त्याचं सिलेक्शन हुकलेलं होतं, पण येणाऱ्या भरतीत नक्कीच म्हणजे सिलेक्शन होईल त्याचं. त्या दृष्टिकोनातून त्याची पावलं पण उचललेली आहेत त्यानं. आपला टायमिंग किती आहे?
पाच चार.
पाच मिनिट चार सेकंद टायमिंग आहे. त्यांनाही आता स्टाफ सिलेक्शन सीआयएसएफ ना सीआयएसएफचं ग्राउंड वगैरे दिलेलं आहे आणि सॉरी लेखी परीक्षा दिलेली आहे आणि तो पण क्वालिफाय होईल, तो पण आउट ऑफ मध्ये आहे. विशेष म्हणजे गाव कुठलं तुझं?
वाशिम जिल्हा आहे, तालुका कारंजा,
वाशिम जिल्हा, तालुका कारंजा, गाव शिवणगाव आहे.
गाव शिवण. शिवण.
तर एवढ्या लांबून इथं येऊन हा विद्यार्थी तयारी करत आहे. आणि विशेष म्हणजे काल साठ मार्काची एक्झाम झाली, त्या साठ मार्काच्या एक्झाम मध्ये किती मार्क्स मिळाले तुला?
मला छप्पन मार्क.
छप्पन मार्क्स. टॉपिक टेस्ट होती तर तिथं साठ पैकी छप्पन मार्क्स मिळाले. अभिनंदन तुझं, असाच तुझी प्रगती होत राहो. तर हा जो विद्यार्थी आहे हा त्याचा परिचय करून देईल. काय नाव तुझं?
केकान सोमनाथ.
केकान सोमनाथ. आपल्या इथून जवळच केकानवाडी गाव आहे, त्या केकानवाडी गावचा हा विद्यार्थी आहे. कारण याच्या अगोदर त्याची मोठी बहीण ह्या अकॅडमीतून सिलेक्ट झालेली आहे. सीआरपीएफ मध्ये ती सध्या कर्तव्यावर आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, याचं पण स्टाफ सिलेक्शन मध्ये सिलेक्शन झालेलं आहे. तुमचा म्हणजे फिजिकल मेडिकल सॉरी फिजिकल आणि लेखी परीक्षा झालेली आहे. मेडिकल साठी तो आता पात्र आहे. कारण आणि दुसरी महत्वाची गोष्ट, एन ए नर्सिंग असिस्टंट मध्ये सुद्धा त्याचं ग्राउंड झालेलं आहे आणि लेखी परीक्षा पण झालेली आहे, मेडिकल झालेलं आहे. येणाऱ्या या याच्यामध्ये कुठं ना कुठं तरी त्याचं सिलेक्शन शंभर टक्के आहेच आहे. तर तुला पुढील भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तुझं काय नाव आहे?
केदार विशाल.
केदार विशाल. किती टायमिंग आलेला आहे?
पाच पाच.
पाच मिनिट पाच सेकंड टायमिंग आलेला आहे. त्याचंही अभिनंदन.
जाधवर विजय कुमार.
जाधव विजय कुमार. जाधवर विजय कुमार, तुझं वजन किती आहे?
अडुसष्ट.
अडुसष्ट किलो वजन घेऊन जाधवर विजय कुमारनं आज टायमिंग किती काढलाय?
पाच पाच.
पाच मिनिट पाच सेकंद. तर अभिनंदन तुझं पण. किती किती टायमिंग आहे तुझा?
पाच सहा.
पाच मिनिट सहा सेकंद टायमिंग आहे. ऍडमिशन घेऊन किती दिवस झाले?
दोन महिने.
दोन महिन्यात या विद्यार्थ्यांना आपला टायमिंग आउट ऑफ काढलेला आहे. इथं आला त्यावेळेस किती टायमिंग होता तुझा?
सहा दहा.
सहा दहा टायमिंग होता. सहा दहा वरून सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे फिटनेस त्याचा नंबर एक आहे आणि फिटनेस चांगला असल्यामुळं लवकर त्याला कव्हर झालं. आणि तुम्ही पण कव्हर करू शकता. जरी घरी तयारी करत असाल तुम्ही तरी फक्त वेळेचं नियोजन राहू द्या, नक्कीच आपण पण आउट ऑफ येताल. अभिनंदन मित्रा तुझं. तुझा नाव काय पूर्ण एकदा सांग.
अमोल राठोड. अमोल राठोड.
अमोल राठोड. किती टायमिंग आलेला आहे?
पाच पाच.
पाच मिनिट पाच सेकंद. अभिनंदन तुझं पण. तुझं टायमिंग किती आलेलं आहे?
पाच सात.
पाच मिनिट सात सेकंद टायमिंग आलेला आहे. तर याचंही अभिनंदन, खूप खूप अभिनंदन.
पाच आठ.
पाच मिनिट आठ सेकंद टायमिंग आलेला आहे. तुझंही अभिनंदन.
पाच मिनिट आठ.
पाच मिनिट आठ सेकंद याचाही टायमिंग आउट ऑफ आलेला आहे. याचं पण अभिनंदन.
पाच मिनिट आठ सेकंद.
पाच मिनिट आठ सेकंद याचं पण अभिनंदन.
पाच सात.
पाच मिनिट सात सेकंद याचा टायमिंग आलेला आहे. याचंही अभिनंदन.
पाच नऊ.
पाच मिनिट नऊ सेकंद तर पाच नऊ मध्ये आलेल्या विद्यार्थ्याचं पण अभिनंदन.
पाच आठ.
पाच मिनिट आठ सेकंद. तर याचाही पाच मिनिट आठ सेकंद आल्यामुळं याचंही अभिनंदन.
पाच नऊ.
पाच नऊ. तसं पाहायला गेलं तर पाच पाच मिनिट एक सेकंद पाच मिनिटात येणारा विद्यार्थी आहे, परंतु अशात जरा गॅप पडल्यामुळं टायमिंग वाढलेला आहे त्याचा. तर तुझंही अभिनंदन.
पाच नऊ.
पाच मिनिट नऊ सेकंद. तर कुठलं गाव आहे तुझं?
लातूर, माळकोंडजी तालुका.
लातूर जिल्हा, माळकुंड गाव आहे त्याचं आणि इथून आलेला विद्यार्थी आहे. इथे येऊन किती दिवस झाले तुला?
चार महिने.
चार महिने झाले. चार महिन्यात अं, आल्या आल्या ज्यावेळेस तुझा टायमिंग घेतला होता त्यावेळेस किती टायमिंग आला होता तुझा?
सहा सत्तावीस.
सहा मिनिट सत्तावीस सेकंदावरून आज तो आउट ऑफ मध्ये बसलेला आहे. अभिनंदन या सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांचं. टाळ्या वाजून एकदा अभिनंदन करा, कारण का यांनी टायमिंग हा अप्रतिम काढलेला आहे आणि आपण पण लवकरात लवकर आउट ऑफच्या दिशेने आगेकूच करू शकता आणि तुमचाही टायमिंग लवकरात लवकर आउट ऑफ निघेल. विद्यार्थी मित्रांनो, वेळेचं भान ठेवल्यानंतर आणि वेळेचं योग्य नियोजन केल्यानंतर अशक्य ही कुठलीच गोष्ट नाही. तर आज झालेल्या या सोळाशे मीटरच्या प्रतियोगितेमध्ये भरपूर विद्यार्थी हे आउट ऑफ मध्ये आलेले आहेत आणि असे आणखी विद्यार्थी आउट ऑफ मध्ये येत राहतील. पुढच्या आठवड्यात तुम्हाला आम्ही परत एकदा अं, वाढलेल्या संख्येमध्ये, सर्व संख्या किती आहे रे आजची? एकतीस विद्यार्थी हे आउट ऑफ मध्ये आहेत आणि येणाऱ्या पुढच्या या अं, जे पंधरा पर्यंत पाच पंधरा पर्यंत आलेले आहेत ते विद्यार्थी नक्कीच पाच मिनिट दहा सेकंदात येतील आणि तुम्हाला येणाऱ्या याच्यामध्ये पस्तीस प्लस आकडा बघायला मिळेल नक्कीच. अं, आम्ही तुम्हाला लवकरच भेटू पुढच्या सोमवारी. जय हिंद, जय महाराष्ट्र.